स्नायूंचे प्रकार बघत आहे आणि या ठिकाणी तुम्हाला काय दिलेले आहे? एक हे ॲक्टिव्हिटी दिलेली आहे ना, बरोबर आहे. काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये? मूठ न आवळता हात एकशे ऐंशी अंशात सरळ ठेवा. चला ठेवा बरं. मूठ न आवळता सरळच ठेवायचं आहे, मूठ बंद नाही करायचे आहे. हां, ओके, ठेवलं आहे सगळ्यांनी. चला आता नंतर पुढची स्टेप काय आहे? नव्वद अंशामध्ये कोपरातून दुमडायचं आहे. चला तुमचा कोपर कोणता आहे? हां, चला दुमडा नव्वद अंशामध्ये कोपर नव्वद अंशामध्ये. नव्वद अंश म्हणजे कसा राहील? हां, येस, असं सरळ राहील ना. हां, ओके, चला. हां, आता नंतर काय म्हणते? आता हाताची बोटे खांद्याला टेकवा. टेकतील का? हाताची बोटे खांद्याला टेकतील, पण तेव्हा नव्वद अंशाचा कोन राहील का? नाही राहणार, आहे की नाही? म्हणजे अशा प्रकारे हा छोट्या छोट्या कृती हे कशामुळे होतात? या स्नायूंमुळे होतात. आणि जेव्हा टेकवायचं असेल तर तुम्हाला काय दिसते? तुमच्या हाताच्या दंडामध्ये काय बदल झालेला दिसेल? समजा प्रयत्न करा, नाही टेकत है ना, पण जेव्हा आपण खूप जोर लावला तर नव्वद अंशाचा कोन राहणार नाही, पण तुम्हाला बोटं टेकल्यानंतर तुमच्या दंडामध्ये काय फरक जाणवेल? हां हां त्या दंडाचा भाग थोडा फुगीर झालेला तुम्हाला दिसेल, आहे ना.